नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा. बघा आपल्या मुलीचा बर्थडे, त्यासाठी ही सजावट केली सगळी, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा ही फुगे लावलीत अशी, ह्या पद्धतीनं फुगे लावून असं ही झिरमळ्या येतात. तर ह्याला काय झालं, चमकी या, परंतु ह्याला वरी काही नव्हतं म्हणून आपलं चिकटपट्टीनं थोडंसं जुगाड करून इथं असं आपल्या पात्राला चिटकले, ते पण चिटकं नाही कारण पात्राला थोडं गंज आले झालं, त्याच्यामुळं हे असे फुगे लावलेत. हे लेकरं बाहेर कालवा करायला म्हणून बाहेर लावलेत नाही. तर बघा हे फुगे असे लावले, तिकडून मागून चमकी लावली, त्याच्यावर हॅपी बर्थडे असं नाव आहे. तर बघा हे तुम्हाला दाखवतो थोडंसं, हे बघा ह्या पद्धतीनं असं फुगे लावलेत मस्तपैकी. हे बघा फुगे, आणि हे असं खोडची ठेवली खाली, आणि हे हॅपी बर्थडे नाव बघू शकता, हे हॅपी बर्थडे असं HAPPYBIRTHDAY हॅपी बर्थडे असं नाव आहे. तर आता इथं केक बिक ठेवायचा मस्तपैकी आणि हे करायचं. तर इकडे फॅन चालू केलेला नाही, कारण फॅनमुळे ते आपली चमकी निघन, त्याच्यामुळं. तर लेकरं करायचे कालवा म्हणून ठेवलेत बाहेर थोडेसे. तर हे मावल्या लागला रेपराईट करायला, पळायला रातचं. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ती. तर अजून बाहेर यायचे राहिल्या थोड्याशा, आपल्या घरच्या घरी थोडंसं केलंय, परंतु सजावट मस्तपैकी केली अशी, कारण सजावटीमुळे चांगलं दिसतंय ना, आपलं गरीबाचं कसं असतंय. तर ह्या पद्धतीनं बघू शकताय 20-25 फुगे असे लावून टाकलेत ना. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 लावलीत. दोन चार राहिलेत, ते फुगाना झाले म्हणून ठेवून दिली लेकरांनी, बेजार झाले. तर मी पण लय बेजार झालो कामावून येता येता काय झालं की उशीर झाला, त्याच्यामुळे आता उशीर होतोय. तर असू द्या म्हणलं चला करावं लागतंय, कारण ड्रेस पण आणला तिला 500-600चा, आणि सगळं मिळून 1-1.5 हजार रुपये खर्च झाला. तर हो दे म्हणलं, बर्थडे करायचा म्हणल्यानंतर खर्च होतच असते. तर असू द्या, आपलं गरीबाच्या ह्यानं बघू शकता हे असं केलंय. तर तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्हिडिओ आपला बर्थडेचा, म्हणून आपलं म्हणलं चला थोडंसं करावं. तर बघा असं दिसायला लागले आता हे मस्त, कारण सजावट बी अशी लेकराकडून करून घेतली, फुगेली दोरी बांधली अशी हातात रिलीची, आणि असं लावले ह्या पद्धतीनं असं. आणि मुलीला बसण्यासाठी खुर्ची पण आहे पहिलीच आपली, ऍडजस्टमेंट करावं लागतंय, गरीबाचं कसं असते माहित नाही का तुम्हाला. तर शेतकऱ्याचं जीवन थोडंसं अडचणीचंच असते. तिकडे टोपी पण आणली आहे, तुम्हाला टोपी पण दाखवतो कशी ती. तर बघा हे टोपी आणली असली, ह्याला चौकोन ही आहे, हे बघा अशी टोपी बघू शकता हे ह्या पद्धतीने टोपी. ही 2 नंबर कॅन्डल लावण्यासाठी दुसरा बर्थडे त्याच्यामुळं.
आले तर हो, उरका उरका उरका, चला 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 चला, उरका लवकर. बाय त्याला आता चला. बघा लेकराची गर्दी किती झाली बक्कळ. ए बघा बॅटरी किती तुझी. लाल गजी झिरमाळे असतात त्या आणि व्यवस्थित इकडे फुगे बांधलेत अशी लाल पांढरा आणि खाली आकाशी कलर पांढरा मध्ये हॅपी बर्थडे नाव आहे असं मस्त. मग आपलं साधं सिंपल. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे अशी सजावट केली, इकडून दाखवतो बल्बामुळे तुम्हाला तिकडून दिसणार नाही. हे बघू शकता असं ह्या पद्धतीनं सजावट केली मस्तपैकी. आणि लेकरं बघा हे पुरीला सजवायले.
आम्ही आधीच्या बड्डेला कसं खुर्चीला बसविला.
पक्क लावायची तर लावा हळूच हळूच, मोडीन बरं का ते काही.
हा, पकड.
तर बघा हे परीची पक्क लावायची हळूच हळूच, तोडीत आणि एकूण मग खाली चिमेत जरा दमानी हळूच लावा. हा हा लावा पक्का आता, पक्का लावा आता मागून हळूच हळूच लावा, हळूच लावा, हळूच चिटका ती काढून टाकीन नाही तर दमानी पुरे. बघा त्याला काय पिना पिना आहेत का काय ती. हात अडकाचीत का काय निसते
नाही,
अडकाचीतच काही की कमराला बांधायचं. मी म्हणलं हात अडकाचीत काही की. बघा कसं असते ते अडका, आपल्याला माहिती. तर बघा इकडे हॅपी बर्थडे नाव आहे इकडं बघा हे हॅपी बर्थडे असं हे फुगे लावलेत, असं केलंय बघा नियोजन बघू शकता इकडं. नाही ह्या टीव्हीचा आवाज कमी करा रे, तुम्हाला तर टीव्ही फिव्ही बघायला पाहिजे तो. तर बघा हे पक्क कोण कालवा करायले
आम्हाला.
कसं बसावं लागतंय. काल कडली पोरगी कोणाची का मी नाही ओळखली.
तेच राहू द्या, तसंच राहू द्या ते.
हा? जावाचे जावाचे.
मी तिला
अलीकडे बघ की.
पप्पाकडे बघ ना तर रटाच घालीन आता.
कुठं बघा ती की काय आहे की बाबा ते काही बघ घातलं की ती तशीच करते या.
व्हिडिओ काढून
बघ मी ते टाकते बाजूला तिकडं,
ठेवची मी तिकडं बस जाते तिथं
ती हानी जरा लांबी कर.
पोरं पोळण त्या.
वाघाची तर लयच यांनी घातली बाबा ह्या.
महाग ये नाही होय तिच्या.
पप्पाकडे बघ बाय.
शिंदी घातलेली येणी घातली.
इकडे बघायचं.
इकडे बघ तिकडे.
येणी कुठं घातली वागा तुझी?
काय पुकारायले ते?
माझ्याची बघत येऊ दे लिहिली इथं. बिस्किटच्या पुढे आणलेल्या हातात.
हा, कीर्तन आहे ना ते, हे होईल बर का, पदर पदर.
बिस्किटच्या पुढे म्हणलं तिच्या हातात द्या की.
हा. पण धागा लय महाग दिल्या, 500 रुपयाला दिल्या मग.
पण आडवा बी देत होतं तशी.
हा.
बसा बसा बसा.
धरा.
Birthday to you, happy birthday to you. Damane. ए दमाने, त्याच्यावर पडन. ए बस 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 बस. सगळा धुरळा केला ह्यांनी. ए दमाने, जरा बास करा ना.
म्हातारी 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 चल चल. चालायलीस.
एका दिवशी बंद ठेवलं परवा दिवशी. रात्री चालू म्हणलं पुरायचं नाही पाणी, म्हणून रात्री चालू.